रयतेचा राजा शिवछत्रपती या महानाट्यातून उलगडला शूरवीरांचा इतिहास. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 350व्या राज्याभिषेक वर्षपूर्ती सोहळ्यानिमित्त आयोजित केलेल्या रयतेचा राजा राजा शिवछत्रपती या महानाट्यातून छत्रपती शिवाजी महाराज व त्यांच्या सहकाऱ्यांच्या पराक्रमांचा ज्वलंत इतिहास उलगडला. हजारो रसिकांनी याला भरभरून दाद दिली. सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील जयंती समारंभ समिती अकलूज, शिक्षण प्रसारक मंडळ अकलूज व सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील सहकारी साखर कारखाना कामगार वर्ग यांच्या वतीने विजयसिंह मोहिते पाटील क्रीडा संकुल अकलूज येथे भव्य कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी सहकार महर्षी साखर कारखान्याचे चेअरमन संजयसिंह मोहिते पाटील व त्यांच्या पत्नी सुलक्षणा मोहिते पाटील, अकलूज कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती मदनसिंग मोहिते पाटील, त्यांच्या पत्नी कांचनमाला मोहिते पाटील या बंधूंच्या अमृत महोत्सवी वाटचालीनिमित्त त्यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. त्यांना चांदीची तलवार व संग्रामसिंग मोहिते पाटील मित्रमंडळाच्या वतीने चांदीचा लेझिम भेट देण्यात आला. यावेळी माजी उपमुख्यमंत्री विजयसिंग मोहिते पाटील, नंदिनीदेवी मोहिते पाटील प्रमुख उपस्थित होते. शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष संग्रामसिंग मोहिते पाटील, ऋतुजा मोहिते पाटील, सुमित्रादेवी खानविलकर, स्वरूपाराणी मोहिते पाटील, सयाजीराजे मोहिते पाटील, व्हाईस चेअरमन शंकरराव माने देशमुख, सचिव अभिजित रणवरे, सहसचिव हर्षवर्धन खराडे पाटील, कार्यकारी संचालक राजेंद्र चौगुले आदी मान्यवर उपस्थित होते. या सत्काराला उत्तर देताना जयसिंग मोहिते पाटील म्हणाले, मागील 50 वर्षाच्या कालावधीमध्ये अनेक लहान मोठ्या कार्यकर्त्यांनी सहकार्य केले. त्यापैकी बरेच जण आज अस्तित्वात नाहीत. त्यांच्याचमुळे मी माझ्या आयुष्यातील काही चांगल्या गोष्टी करू शकलो. रयतेचा राजा शिवछत्रपती हे केवळ करमणुकीसाठी नाट्य नाही, तर यातून आपण चांगल्या गोष्टी अंगीकारल्या पाहिजेत. शिवाजी महाराजांनी लाख मोलाचे सहकारी निर्माण केले. छत्रपती शिवाजींनी रयतेच्या मनात स्वातंत्र्याची ज्योत पेटवली व त्यांच्या पश्चात ती 27 वर्ष धगधगत राहिली. शिस्त, कष्ट, जिद्द व स्वाभिमान हे या नाटकातून शिकले पाहिजे. प्रत्येकाच्या मनात ज्वलंत देशभक्ती निर्माण व्हावी यासाठीच या महानाट्याचे आयोजन केले. सर्वांनी स्वाभिमान टिकविण्यासाठी शिवाजी महाराजांचे गुण अंगीकारले पाहिजेत. या महानाट्यासाठी क्रीडा संकुलवर उभारलेल्या 125 फूट लांब व 70 फूट रुंद अशा भव्य रंगमंचावर शिवाजी महाराजांच्या भूमिकेत चित्रपट कलावंत शंतनू मोघे, जिजाऊंच्या भूमिकेत अभिनेत्री पल्लवी वैद्य, बाजीप्रभूंच्या भूमिकेत अभिनेते रवींद्र कुलकर्णी व अफजल खानच्या भूमिकेत अभिनेते विश्वजित फडते यांच्यासह स्थानिक 900हून अधिक कलाकारांनी सहभाग घेतला. याचे लेखक युवराज पाटील, दिग्दर्शक अभिनेते अजय तपकिरे, सूत्रधार डॉक्टर विश्वनाथ आव्हाड होते.
शिवजन्मपूर्व कालापासून ते शिवराज्याभिषेकापर्यंतचे महत्त्वाचे प्रसंग या महानाट्यातून साकारले. यात अल्लाउद्दीन खिलजीची स्वारी, स्वराज्य संकल्पक शहाजीराजे व जिजाऊ माँसाहेब यांनी पाहिलेले स्वराज्याचे स्वप्न, शिवजन्म बारसे, बाल शिवाजीचे शिक्षण, स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा, रांझाच्या पाटलाला सुनावलेली शिक्षा, प्रतापगडावरील पराक्रम, पन्हाळ्याहून सुटका, शिवा काशीदचे व बाजीप्रभूचे आत्मबलिदान, बहलोल खानचा प्रसंग व सेनापती प्रतापराव गुजर यांची आत्माहुती, गड आला पण सिंह गेला व शेवटी शिवराज्याभिषेक इत्यादी प्रसंग हुबेहूब साकारले. यामधील पायदळ व घोडदळाचा प्रत्यक्ष सहभाग यामुळे या महानाट्याने प्रेक्षकांच्या मनाचा ठाव घेतला. Bureau report, Janadesh.